नमस्कार. कुलस्वामिनी नमः. आज मंगळवार आहे आणि आषाढी मंगळवार. तर आषाढी मंगळवारमध्ये म्हणजे मंगळवार किंवा शुक्रवार असं 2 दिवस आईला नैवेद्य दिला जातो, आपल्या कुलस्वामिनीला, आपल्या गावदेवीला आणि सप्त मातृकांना, शीतला देवीला नैवेद्य दिला जातो. तर तो आज नैवेद्य करतोय, तर मग नैवेद्य घेऊन जाऊ आज मंदिरामध्ये. तर मग आपण भेटूया मंदिरामध्ये. आता बघा, मग मी पुरणपोळ्या करते. आज पुरणपोळ्यांचा घाट आहे. आईला पुरणपोळ्या खाऊ घालायच्या आहेत माझ्या अंबाबाईला. मग आता नैवेद्य करते आणि मग थोड्या वेळाने आम्ही मग मंदिरात जाऊ. विकी येईल, दुर्वा येईल शाळेतून, मग आम्ही मंदिरात जाऊ. तर आता बघा, मी करून घेते नैवेद्य. मोनिका, ये ना, ॲप्रन घाल आणि इकडे ये, चल. मग आता आपण साड्या नेसलोय ना, खराब होतील ना.
हो.
चल, आता नैवेद्य बनवायचंय. तू हे मेथीची भाजी निवडली का?
हो, निवडले ना, सकाळीच निवडले.
ओके, मग आता मेथीची भाजी हो, टाकूया.
टाकू का मेथीची भाजी?
हो, चालेल, टाक मग नैवेद्य.
ना? मी बनवते, हा का?
हो हो, मेथीची भाजी टाकून दे.
हा.
त्यामध्ये लसूण, कांदा काही नाही टाकायचा बरं का.
चालेल चालेल. नुसतं मिरचीवर बनवते.
हो, नुसतं मिरचीवर बनव. झाल्या तिन्ही सांजा, करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आणला ताजा. भाजी, मेथीची भाजी टाकते मोनिका. अगं, ते बघ, त्यामध्ये तेल आहे.
हो, तेल घेतलं मी. मिरची टाकले तेलामध्ये.
हो. अशा छोट्या छोट्या करायच्या असतात ना?
हा.
सप्तमातृकांना,
हो.
मग आपल्या शीतला देवीला, मग दुर्गा देवीला, आपली गावदेवी तिकडे आहे ना दुर्गा देवी, तिथे दुर्गा देवीला, शीतला मातेला आणि सप्तमातृकांना असा नैवेद्य दिला जातो ना.
हो.
म्हणून दरवर्षी तू नैवेद्य देत जा बरं का.
हो.
मोनिका.
देणार ना.
हो.
लक्षात असू दे, तो नैवेद्य द्यायचा असतो. त्यामध्ये मेथीची हो, त्यामध्ये लसूण आणि कांदा टाकायचा नाही.
हा, फक्त मिरचीची फोडणी टाकली. नाही टाकला, हो.
आणि आज त्याचा महत्व असतं मेथीच्या भाजीचं, त्यामुळे मेथीची भाजी आणि तेल पण गरम करायला ठेवू आपण, लगेच भजी करून घेऊया.
भाजीचं म्हणून मेथीची भाजी टाकले बघा. हो, भजी बनवूया.
कुरडई काढते का तू?
हो, काढते ना.
अगं कुरडई कुरडई पण घेते काय, आपल्या घरी पण आईला नैवेद्य पाहिजे ना.
हो.
आणि छान छान पुरणपोळीचा नैवेद्य, पुरणपोळी, मेथीची भाजी, अजून काय बरं, कुरडया, पापड, भजी, सगळं हळद बिना लसूण आणि कांद्याचं बनवायचं.
भजी.
आणि मग आईला नैवेद्य दाखवायचा. आज आषाढ महिन्याच्या आम्ही आधी तर आहे ना मोनिका, आधी तर आम्ही पाची मंगळवार जायचो बरं का.
हा. हा.
पाची मंगळवार दही भाताचा नैवेद्य आणि मग लाच्या मंगळवारी ह्याचा नैवेद्य, पुरणपोळीचा नैवेद्य, तळलेला नैवेद्य म्हणतात ना, आखाड तळायचा असतो.
मंगळवारी, हा. पुरणपोळी. आषाढ तळायचं.
हा, आमची आजी म्हणायची आखाड तळायचा आहे, आखाड तळायचा आहे, नाही का, <laughs> असं असतं ते. आणि मग देवाचा नैवेद्य झाला. आता तर काय, मग मी आजच आहे ना, आम्ही शुक्रवारी संतोषी मातेचा व्रत करते ना मी, त्यामुळे शुक्रवारी ना आंबट नाही ना खायचं नाही, दही द्यायचं ना काही नाही. तर मग शुक्रवारी ना हे नाही करत दही भाताचा नैवेद्य, म्हणून आज दही भाताचा नैवेद्य, पुरणपोळी
पोळी,
आणि
भजी.
भजी. अशी मस्त पुरणपोळी आईला देणार आहे आता, मस्त छान. म्हणजे नैवेद्य झाला की ना मला पार्लरमध्ये थोडासा वेळ जायचंय, दोन ॲब्रोज आहे अगं, तर तेवढ्या दोन ॲब्रोज करून येते.
हा ना.
तिला जरा ना जायचंय, बाहेर जायचंय ग तिला, म्हणजे ओटी भरणाला जायचंय तिच्या बहिणीच्या, तर त्यामुळे ना दोन ॲब्रोज करेल आणि मग लगेच विके आला की आम्ही लगेच मंदिरात जाऊ, हो की नाही.
हा. हो. हो, चालेल.
तोपर्यंत दुर्वा पण येते, त्यांचा नाश्ता वगैरे झाला की लगेच निघू आपण, नैवेद्य देऊन घेऊ.
हो.
आणि मग नंतर आहे ना माझी मैत्रीण आहे, तिने बोलवलेलं आहे, ते गुलाबबाबांचं करतात, संत गुलाबबाबांचं सेवा करतात त्या. तर त्यांनी त्या म्हटल्या की त्यांच्याकडे भजनाचा कार्यक्रम असतो, तर बघू जर मंदिरातून आली ना तर तिकडे भजनाला पण जाऊन येईल.
हो. हो.
हा
हो. हो, तुम्ही दरवर्षी जाता ना?
हो, मग ना तू मग जेवण बिवणं वाढायचं, आजी बिजीला वाढून घ्यायचं, ते वाढून घे.
हो. हो.
हा ओ हो, आहा.
हो. हम्म.
टाक.
ही बघा पुरणपोळी. हा हा, मस्त तूप टाकून आता ही पुरणपोळी पहिली आईला माझ्या. पुरणपोळी आईचा नैवेद्य.
पुरणपोळी तयार.
आता दुसरी पोळी. ही पुरणपोळी ना मला माझ्या मम्मीने शिकवली, माझ्या मम्मीला माझ्या आजीने शिकवली, म्हणजे आईच्या सासूने शिकवली बरं का.
आजीने शिकवले. शिकवले, हां.
आई माझी कोकणातली.
हो.
हां, तर आईला मोदक वगैरे छान, पण पुरणपोळी नव्हती येत ना.
हां.
मग माझ्या आजीनी तिला पुरणपोळी शिकवली. मग आई पण आहे ना तिच्या पुरणपोळ्या हे करत करत ना मग आई हे करते.
शिकवली. हां.
आणि आमच्या आजोबा ना सात सात पुरणपोळी बरं का मोनिका, सात पुरणपोळ्या अशा ताटामध्ये सात पुरणपोळ्या मध्ये गुळवणी असायचं ते गुळवणी भात आणि पापड वगैरे.
हां. खायचे. हां.
आणि मग बाबा ना आम्हाला आजोबा आमचे गोष्ट सांगत सांगत आहे ना पुरणपोळ्या खायचे.
हां.
मग आजी देवाघरी गेली, मग आई बनवायला लागली.
खायचे.
तर जसं काय ना आजीने ना आईला आशीर्वादच दिला की तिच्या हाताला आजीसारखी चव यायला लागली.
हो. मग आई बनवायला लागली. हा ना.
आणि आजी जशा पुरणपोळ्या करायची तशाच पुरणपोळ्या आहे ना माझ्या आईच्या हाताने पण व्हायला लागल्या.
हां.
आई इतक्या सुंदर पोळ्या करते आमच्या, अशा मोठ्या मोठ्या आणि इतक्या सुंदर अशा. मग त्या आजीचाच आशीर्वाद लाभला की नाही तिला, म्हणजे ती सासू असून पण आहे ना माझ्या मम्मी बरोबर खूप छान वागायची.
हो.
तशी माझं पण स्वप्न आहे मोनिका, माझ्या आजीसारखं मी तुझ्याशी पण वागावं.
हां. हां.
तर तू पण माझ्या मम्मीसारखी वाग बरं का.
वागा, हो वागा.
मी पण माझ्या आजीसारखं वागायचा प्रयत्न करतेच आहे, हो ना?
हो.
तर तूही तशीच राहा बरं का, नाही तर बघ हा मोनिका.
हो.
आता दुर्वा असते तर काय झालं असतं?
असते तर.
दुर्वा असते तर युक्ता तर झोपली म्हणा. म्हणून
मम्मी, मेथीची भाजी झाली बरं का?
हो का, झाली झाली बरं.
हो, झाली झाली.
तू मला आता कुरडई आणून दे, ठेवून दे तिकडे भाजी.
हो. हो हो. हो हो, ठेवते हा.
मला कुरडया दे. अरे गरम आहे ना ग.
हो, गरम आहे थोडंसं.
अच्छा हां, मला कुरडई आणून दे बरं.
हा हा, देते हा.
गॅस लावला ना,
हो हो.
दे कुरडई आणून दे. आणि मग भजी पण करून घेते.
हां.
काय हो दे.
हे घ्या कुरडई आणली हा. बनवू का?
करते मी करते. आणि मग ते तुला म्हटली ना मी मला जायचं आहे म्हणून, तर मग जाऊन येते पटकन.
हां.
काय
हो हो, चालेल.
ही बघा कुरडई.
कुरडई.
अगं पावसामुळे काय प्रॉब्लेम.
आता ना भजी करून घेते आणि नंतर आपण मग आपल्याला हवे असेल तर मिरची टाकून आपण नंतर बनवून घेऊया, जेव्हा मंदिरातून येऊ तेव्हा.
हो हो. परत करूया आपण. बनवूया मंदिरातून येतो.
काय?
हो, चालेल ना.
आणि भजी पण करून घेऊ.
करून घेऊया. करू का?
तिकडून दे आणून मला. दे फ्रीज ते तू वाटण केलेस ना, ते आणून दे मला, मी भजीत काढून घेते.
हो हो, आणू का? हो
कारण तुला बाकीचे ना तुलाच करायचे, कारण जर का मी कदाचित भजनाला गेली तर मग बाकीचे तुलाच करावे लागतील.
हो हो, चालेल चालेल. हो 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 हो, चालेल, करेन ना.
तर मग मी आताचे बाप्पाचे करून घेते, माझ्या आईचे. हां,
करेन ना.
करून स्वयंपाक ताजा, उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला माझा. उघड ग अंबे दरवाजा, नैवेद्य आला ताजा.
ताज.
मोनिका, दुर्वा झोपले ना?
युक्ता झोपले ना.
ओ सॉरी सॉरी सॉरी, तर मी दुर्वाला ना सारखं युक्ता युक्ताच म्हणते, कारण ती सवय झाली ना ग मला की हे करायचं.
हा. हो.
तर मला युक्ता झोपले ना.
युक्ता झोपले. हो.
असे मस्त भजी पण ना, मुगाची डाळ आणि हां अजून काय, चण्याची डाळ वाटले आणि मिरची वाटून टाकली त्यामध्ये.
मुगाची डाळ वाटून, चण्याची डाळ.
आता ह्याच्यामध्ये लसूण नाही आपल्याला टाकायचा आहे, कांदा नाही टाकायचा आहे, म्हणून हे मग भजी.
हो. कांदा नाही टाकायचा आहे म्हणून बिना लसणाची.
आणि आता माझी मोनिकाही मस्त हुशार झाली, तिला वाटण सांगून देते. मग मी पार्लरला गेली की वाटण सांगून देते की मोनिका वाटण <laughs> मोकळी.
करते.
काय कशामध्ये ते मिक्सरला, ते पण युक्ता उठायच्या आधी गुर्र गुर्र करून मोकळी होते ती, नाहीतर मग युक्ता उठते ना असं.
मिक्सरला.
आता बाकीचे भजी मंदिरातून आल्या.
आम्ही मंदिरातून आल्यावर
बाप्पाला सांगा आता जेवायला या बाप्पा, है ना, जेवायला द्या बाप्पाला. बाप्पा पुरणपोळी बनवली आहे ना, ती खावा. हा हां ठीक आहे. मोनिका, आषाढ महिना हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो. आषाढ महिना आहे ना हा, तर हा अनेक गोष्टींसाठी शुभ मानला जातो, कारण या काळात अनेक मराठी सण येतात. या काळात देवशयनी आषाढी एकादशी येते. वारकऱ्यांसाठी अत्यंत पवित्र काळ असतो हा. तिला दे.
मस्त रिमझिम पावसाच्या काळात निघालेली वारी अशी मस्त पंढरपूरला जाऊन पोचते, हो की नाही? आणि मग सगळेजण पंढरपूरला जातात आणि मग विठुरायाचं दर्शन घेतात. आषाढ महिन्यात भगवान जगन्नाथांची स्थापना, रथयात्रा निघते, सॉरी, जगन्नाथांची यात्रा निघते नाही का, ते त्या दिवशी आपण याच्यावर पाहिलं होतं. मोठी एकादशी म्हणजे देवशयनी एकादशी आणि याच महिन्यामध्ये देवशयनी एकादशी पण असते.
पण असते.
आपल्या आजीची असते ना देवशयनी, म्हणजे प्रत्येक एकादशी असते, पण मग आपल्याला पण धरायची ही आषाढी एकादशी, हो की नाही, सगळ्यांना. त्यामुळे आषाढी वारीमुळे ह्या महिना महाराष्ट्रात विशेष महत्त्वाचा ठरतो. त्यानंतर चातुर्मास सुरू होतो. मग त्यानंतर कुठला महिना? आषाढ श्रावण, पुढे भाद्रपद.
श्रावण.
म्हणजे श्रावणामध्ये अजून सुंदर मग सण आपले नागपंचमी, रक्षाबंधन, नारळी पौर्णिमा आणि मग पुढे मग भाद्रपदमध्ये गणपती बाप्पा मोरया, मग गणपती बाप्पा येतात. असा हा आषाढ महिना. म्हणून आता आपण आपल्या बाप्पाला आज नैवेद्य रोज तर देतोच आपण नैवेद्य, पण आज पण नैवेद्य दिले आहे. तर देवा, आमचं काही चुकलं असेल तर माफ करा आणि हा प्रसाद ग्रहण करा.
माफ करा.
आलो मंदिरात. कुठे काढली चप्पल? इथे काढते. मंदिरात आलो, मंदिरात.
दादा.
2 मिनिटं तुम्ही इकडे पाय पडले का?
मातेचं मंदिर, शीतला माता.